मागे मागे सर का मागे मागे पीछे पीछे हो जाओ, पीछे पीछे हो जाओ, पीछे पीछे.
नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार श्री राजेश पंडितराव एकडे यांच्या प्रयत्नाला यश मिळाला आणि भूमिपूजन चे शुभारंभ करण्यात आले. आपल्या अथक प्रयत्नातून नांदुरा शहरासाठी मंजूर झालेल्या चार कोटी अठ्ठावन्न लक्ष रुपयांच्या विविध विकासकामांचा भूमिपूजन व लोकार्पण केले. महादेव गोरक्षण संस्थान येथे बाराशे गायींसाठी चाऱ्या करिता गोडाऊनचे बांधकाम करणे, सोनार गल्ली ते माळीपुरा परिसरातील अंतर्गत रस्ता, नांदुरा मंडळ अधिकारी व तलाठी कार्यालयीन नूतन इमारतीचे लोकार्पण करणे, मुस्लिम शादीखाना इमारत सिद्दीकिया नगर ते शाहीन कॉलनीपर्यंत रस्ता डांबरीकरण, शिवाजी नगर ते नगरपरिषद उर्दू शाळेपर्यंत रस्ता डांबरीकरण, पेठ मोहल्ला गैबी नगर आबोंडा नाका ते सुफी मस्जिदपर्यंत रस्ता बांधकाम, लतीफ बाळापुरे ते सकाउल्ला शहा यांचे घरापर्यंत दोन्ही बाजूने नाली व रस्ता काँक्रिटीकरण करणे इत्यादी कामांचा समावेश होता.